नमस्कार, स्वाभिमानी न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. जिल्हा परिषदेच्या पशुसंवर्धन व कृषी विभागातर्फे बळीराजा सर्जाराजा पुरस्काराचे करण्यात आले वितरण. महाराष्ट्राची हास्य जत्रा कॉमेडी नाटकातील कलाकारांच्या हस्ते वंदे मातरम प्रतिष्ठानच्या गणरायाची करण्यात आली महाआरती. देवपुरातील अमरधाम येथे गॅस शवदाहिनीचे आमदार फारुख यांच्या हस्ते करण्यात आले लोकार्पण. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षा तत्काळ घ्या, युवा सेनेचे धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन. देवपुरातील अभियंता नगर येथे बोरवेलचे करण्यात आले इर्शादभाई जागीरदारांच्या हस्ते शुभारंभ. प्रभाग क्रमांक 2 येथील शिवतेज मित्र मंडळाच्या गणरायाची जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा धरतीताई देवरेंच्या हस्ते करण्यात आली आरती. आता जाणून घेऊया बातमीपत्र विस्ताराने. धुळे जिल्हा परिषदेच्या पशुसंवर्धन व कृषी विभागाकडून सेस फंडातून प्रथमच सन्मान बळीराजाचा व सर्जा राजाची स्पर्धा घेण्यात आली. पुरस्कार वितरण समारंभ आज धुळे जिल्हा परिषदेत आयोजित करण्यात आला होता. यावेळी व्यासपीठावर अध्यक्षा धरतीताई देवरे, आमदार अमरीशभाई पटेल, आमदार जयकुमार रावल, आमदार काशीराम पावरा, उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, कृषी सभापती हर्षवर्धन दैते, शिक्षण सभापती सोनीताई कदम, महिला बाल कल्याण सभापती ज्योतिताई देवरे, समाज कल्याण सभापती कैलास पावरा व इतर पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान या स्पर्धेत एकूण 183 बैलजोड्यांनी सहभाग घेतला. त्यात तालुका स्तर व जिल्हा स्तरावर 3 पुरस्कार काढण्यात आले. त्यात जिल्हास्तरीय पुरस्कारात साक्री तालुक्यातील मालपूरचे प्रवीण शंकर बोरसे यांच्या जोडीला प्रथम पारितोषिक मिळाले, तर द्वितीय पुरस्कार नवलाने येथील आनंदा सूर्यवंशी यांच्या जोडीला मिळाल्याने तृतीय क्रमांक भिवसन चेना पावरा यांच्या जोडीला मिळाल्याने उपस्थित मान्यवरांच्या हस्ते यांचा पुष्पफूल देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमासाठी राजकीय पदाधिकारीसह जिल्हा परिषदेचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याच्या सोबतीला बळीराजा सोबतीला हा सर्जा राजा कायम राबणारा असतो. खरं तर बैलाबद्दलचं महत्त्व सांगायचं तर खूप पौराणिक काळापासून याचं महत्त्व आहे. म्हणजे भगवान शंकराचं जर वाहन असेल तर नंदी आहे, नंदी म्हणजे बैल आहे. आणि बळीराजासोबत या सर्जा राजा म्हणा किंवा आपल्या गावरान भाषेत म्हणायचं झालं तर ढवळ्या पवळ्याचे सन्मान होणं हे गरजेचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं आजचा हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे.
खरी संकल्पना अशी आहे भाईसाहेब, आजच्या या आधुनिक युगामध्ये शेतकरी हा तंत्रज्ञानाच्या मागे धावतोय आणि या तंत्रज्ञानामध्ये रोटावेटर सारखे यंत्रांचे उपयोग करून शेतीची कस कमी होते आणि आपल्याला आजच्या या युगात जे काही आजार वाढत आहेत या आजारांवर मात करण्यासाठी आपल्याला पुन्हा परंपरागत शेतीकडे वळावं लागणार आहे. आणि या परंपरागत शेतीला वळत असताना माझ्या बळीराजाला, माझ्या शेतकरी म्हणजे माझ्या शेतकरी राजाला याच्यातनं ऊर्जा मिळेल, बळ मिळेल आणि त्याच्यातनं हा आपण संकल्पित कार्यक्रम राबवित आहोत. आजच्या या आधुनिकीकरणाकडून पारंपरिक शेतीकडे वळण्यासाठी आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून शेतकरी राजाला प्रोत्साहित करीत आहोत. आणि यासाठी ही संकल्पना मांडत असताना साहेब अवघ्या 3 दिवसात ही संकल्पना पूर्तता आणलेली आहे. याच्यासाठी माझे पशुसंवर्धन अधिकारी निकम साहेब, ॲडिशनल ACO Pawar साहेब आणि उपाध्यक्ष आणि अध्यक्ष महोदया यांनी संमती दिली.
धुळे शहरातील वंदे मातरम प्रतिष्ठानचा गणेशोत्सव हा सांस्कृतिक वारसा जपणारा आहे. सामाजिक प्रश्नांची जाणीव ठेवून योग्य तो सामाजिक संदेश देणारा अत्यंत आगळावेगळा ऐतिहासिक गणेश उत्सव साजरा होत असतो. दरम्यान गणेश उत्सवानिमित्ताने वंदे मातरम प्रतिष्ठानतर्फे 10 दिवस येथील महिला मुलांच्या विविध कलागुणांना वाव देणारे सामाजिक उपक्रम राबविले जातात. यावर्षी देखील दररोज शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांसह प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या हस्ते गणरायाची आरती करून त्यांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात येत आहे. आज प्रतिष्ठानतर्फे महाराष्ट्राची हास्य जत्रा कॉमेडी नाटकातील कलाकार समीर चौगुले, प्रसाद खांडेकर, नम्रता संभेराव, अरुण कदम, श्याम राजपूत, चेतना भट आदी कलाकारांच्या हस्ते गणरायाची महाआरती करण्यात आली. यानंतर वंदे मातरम प्रतिष्ठानतर्फे कलाकारांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी वंदे मातरम प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुमित बोरसे, भारत वाघ, डॉक्टर संदीप पाटील, श्यामकांत बोरसे, गिरीश मराठे, कमलेश देवरे, संदीप पाटील, प्रशांत मेघा, हरीश चौधरी, दीपक कागुस्ते, सचिन बोरसे, सुशील बोरसे, कृपेश नांद्रे, प्रदीप पाटील, बटू चौधरी, प्रशांत ठाकरे, सुनील पाटील, भूषण पाटील, तेजस येवले, मंदार पवार, गिरीश पाटील यांच्यासह परिसरातील नागरिक व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा जो आजचा गणेशोत्सव सोहळा इथे रंगलाय, तिथे आम्हाला आमंत्रित केलं त्याबद्दल सर्वच वंदे मातरम प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांचे आणि सभासदांचे खरंच मनापासून आभार. धुळे या शहरात येऊन खरंच खूप छान वाटलं. आमची संपूर्ण टीम आज इथे आलेली आहे आणि आता आमच्या इथे मनोरंजनाचा कार्यक्रम सुद्धा आहे, त्यामुळे खूप छान वाटतंय आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या कायम. गणपती बाप्पा मोरया.
नमस्कार, मी समीर चौगुले. वंदे मातरम प्रतिष्ठाननी आयोजित केलेला या गणेशोत्सव 2024 मध्ये आम्ही इकडे आम्हाला आमंत्रण दिलेलं आहे. खूप आनंद वाटला. अतिशय सुंदर मूर्ती आहे गणेशाची. अनेक दिवसानंतर फार अप्रतिम अशी सुबक मूर्ती बघितलेली आहे.
आणि आज धुळे रसिक प्रेक्षक काय आहेत हे काही वर्षांपूर्वी अनुभवलेलं होतं. आज पुन्हा मनोरंजनाचा कार्यक्रम आहे आणि हे जे सामाजिक कार्य वंदे मातरम प्रतिष्ठान करत आहे आजवर, ते फार स्तुत्य आहे आणि त्याचं फार कौतुक आहे आणि हे कौतुक करण्यासाठी सुद्धा आम्ही इकडे आलेलो आहोत. गणपती बाप्पा मोरया.
धुळेकर नागरिकांना काय आवाहन करणार?
आव्हान काय करायचं, तुम्ही सुजाण रसिक आहात, गणपती बाप्पा आहे, गणपती हे संपूर्ण गणपतीचा फेस्टिवल उत्सव साजरा करताना स्वतःची काळजी घ्या.
गणपती बाप्पा.
लेझर किरणं बिरणं किंवा डीजे डॉल्बी मोठे मोठे आवाज याच्यापेक्षा स्वतःची काळजी घ्या, कारण खूप आघात होत आहेत त्यांनी आणि खूप केसेस समोर येत आहेत, त्यामुळे स्वतःची काळजी घ्या.
धुळे शहरातील देवपूर अमरधाम येथे गॅस शवदाहिनीचे लोकार्पण आमदार फारुख शाह यांच्या हस्ते आज करण्यात आले. सुमारे 1 कोटी रुपयांच्या विकास निधीतून आमदार फारुख शाह यांच्या प्रयत्नाने धुळे शहरात प्रथमच अशा प्रकारे गॅस शवदाहिनी निर्माण करण्यात आल्याने मोठी सोयी तसेच पर्यावरणाला पूरक अंत्यसंस्काराची व्यवस्था उपलब्ध झालेली आहे. विकास कामाच्या माध्यमातून आपण जातीवाद संपवलेला असून भाईचाराचे रोल मॉडेल आपण धुळ्यात उभे केलेले आहे, असा विश्वासही आमदार फारुख शाह यांनी यावेळी व्यक्त केला. धुळे शहरात कोरोना काळात अनेक जण मृत्युमुखी पडत असताना त्यांच्या अंत्यविधीसाठी अमरधाम कमी पडत होते. तसेच त्या ठिकाणी लाकडाची कमतरताही, मनुष्यबळाची कमतरता असल्यामुळे नागरिकांची गैरसोय होत होती. त्यावेळेस आमदार फारुख शाह यांनी ही समस्या बघून शासनाकडे विद्युत किंवा गॅस दाहिनीसाठी मागणी केलेली होती. त्यांनी महानगरपालिकेला यासाठी प्रस्ताव सादर करण्याबाबतीतही सांगितलेले होते आणि राज्य सरकारकडे पाठपुरावा करून धुळे शहरात 2 ठिकाणी शवदाहिनी मंजूर करून आज धुळे शहरातील देवपूर अमरधाम येथे गॅस शवदाहिनीचे लोकार्पण त्यांच्या हस्ते करण्यात आले. दरम्यान याप्रसंगी परिसरातील नागरिक व MIMचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज देवपूर स्मशानभूमी येथे विद्युत शवदाहिनीचा लोकार्पणाचा कार्यक्रम माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आपण बघितलं असेल की कोरोना काळात हे प्रेत जाळण्यासाठी लाकडाची खूप कमतरता भासत होती आणि त्यावेळेस मला काही निसर्गप्रेमी आणि काही वृक्षप्रेमींनी सांगितलं की आमच्या धुळे शहरात पण विद्युत शवदाहिनी किंवा गॅस शवदाहिनी लागली पाहिजे. त्यासाठी मी महानगरपालिकेला पत्र देऊन आणि त्यांच्याकडून एस्टिमेट वगैरे मागितला. पूर्वी त्यांनी मला 40 लाख रुपयाचा एस्टिमेट दिला. मी 40 लाख रुपये देऊ केले. मग नंतर त्यांनी 80 लाख रुपये सांगितले. मग त्यांना 80 लाख रुपये देऊ केले. त्यानंतर त्यांनी 1 कोटी 25 लाखाचा एस्टिमेट आणून दिला. म्हटलं ठीक आहे, 1 कोटी 25 लाख रुपये त्यांना मी मंजूर करून दिले आणि त्यांनी आपला नाकर्तेपणा, हलगर्जीपणामुळे तब्बल 2 वर्ष हे विद्युत शवदाहिनी लावण्यास त्यांनी वाया घातले आणि आज ते पूर्णत्वास आलेलं आहे. आपण बघितलं असेल कोरोना काळात जेव्हा आपल्या शहरवासियांना ज्या ज्या वस्तूंची गरज होती, जसे आपण बघितलं असेल की पूर्वी त्या काळात आपल्या लोकांना गॅसची कमतरता भासत होती. मी एक ऑक्सिजन प्लॅन्ट माझ्या निधीतून 1 कोटी 35 लाख रुपये खर्चून जुन्या सिव्हिल हॉस्पिटलला उभारला. त्यानंतर रेमडेसिवीर वगैरे ते आणून आपल्या लोकांची मदत केली आणि जे आमचे BUMSचे जे डॉक्टर्स टीम आहे त्यांची टीमला सोबत घेऊन आणि कुठलाही जातीवाद किंवा पक्षपात न करता जेवढे रुग्ण होते त्यांना आपल्याकडे ॲडमिट करून आणि त्यांचा आम्ही इलाज वगैरे केला त्यावेळेससुद्धा. नंतरच्या काळात आमच्या पूर्ण नॉर्थ महाराष्ट्र म्हणजे उत्तर महाराष्ट्रात एकही VDRL lab नव्हता आणि त्या कोरोनाची चाचणी करण्यासाठी पुण्याला ते सॅम्पल पाठवावं लागत होते. मी त्यासाठी त्यावेळेसचे जे मंत्री होते, आरोग्यमंत्री वगैरे, त्यांना भेटून आणि आपला हिरे मेडिकल कॉलेजला एक VDRL lab मंजूर करून घेतला आणि त्याचा फायदा फक्त धुळे शहराला नाही तर आजूबाजूचे ज्या नाशिक, औरंगाबाद, जळगाव, नंदुरबार सारख्या शहरांना पण झाला. अशी अनेक कामे आम्ही केलेली आहे आणि आज ह्या कामाच्या लोकार्पण माझ्या हस्ते करण्यात आलेलं आहे. यावेळी माझ्यासोबत आमचे नगरसेवक मुख्तार बिल्डर तसेच हमीदभाई यांना, अनीसभाई शाह, कैसरभाई पेंटर, आसिफभाई पोपट, प्यारेलालभाई पिंजारी, इकबालभाई शाह आणि अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.
सर सर सर
भैयासाहेब, धुळ्यामध्ये लोड शेडिंगचं प्रमाण फार आहे, तर या ठिकाणी जनरेटरची व्यवस्था आपण करणार आहात का?
आता मी जे महापालिकेचे जे अधिकारी आहेत त्यांना बोलावून आणि त्यांना विचारून घेतो आणि जर खरंच इथे जनरेटरची आवश्यकता असेल तर माझ्या निधीतून मी जनरेटरसुद्धा लावून देऊ.
सर, गेल्या 5 वर्षापासून तुम्ही MIMचे मेंबर ऑफ सदस्य आहेत आणि इथे BJPच्या लोकांनी 4 दिवसापूर्वी प्रसारमाध्यमांना एक बातमी आली की BJPच्या लोकांना निधी मिळत नाही, BJPच्या कार्यकर्ते निधीपासून वंचित आहेत, पण MIMच्या आमदारांना निधी दिला जातो. हा पक्षपात आहे किंवा मग त्यांनी तुमच्यावर केलेला आरोप आहे किंवा मग BJPचे लोक तुमचा विरोध करताय का?
हे बघा, आता स्वतः त्याची धमक पाहिजे आणि लायकी पाहिजे आणि जे मंत्री लोक आहेत त्यांच्याकडे आपली इज्जत बनवली पाहिजे. त्यांची लायकी नव्हती. आता हा जे गोटे होता त्याला ब्लॅकमेलर म्हणून तिथे ओळखायचे लोक आणि त्याला कोणी उभं करायचं नाही. पहिले तो भाजपमध्ये गेला, भाजपवाल्यांनी त्यांना हाकलून लावला. मग नंतर शरद पवारांकडे गेला, शरद पवारांनी सुद्धा त्याला हाकलून लावला. त्यांची लायकी नव्हती आणि त्यांची नीती पण नव्हती विकास कामं करायची. माझी नीती आहे, माझी नीतिमत्ता चांगली आहे म्हणून जेवढे माझे सहकारी मंत्री वगैरे आहे त्या सर्वांनी मला मदत केली आहे.
भैया, एक प्रश्न असा आहे.
मग साहेब ते बीजेपीचे लोक
गजेंद्र आंबेडकरने हा उपस्थित केलेला आहे मुद्दा, त्यांच्याबद्दल काय म्हणणं?
काय काय
गजेंद्र आंबेडकरने हा मुद्दा.
गजेंद्र आंबेडकर असं म्हणतात की भाजपने जेएमआयएमच्या आमदाराला धुळ्यात मोठं केलं, असं त्यांचं म्हणणं आहे.
मग तुमच्या नेत्यांमध्ये लायकी नव्हती म्हणून त्यांना, नाहीतर त्यांची नीती नव्हती म्हणून त्यांना निधी मिळाला नाही. माझी नीती आहे सेवा करायची, विकास कामं करायची म्हणून. आणि मी पैशांवर हे जास्त हे करत नाही. मी प्रत्येकाला सांगतो की मी माझ्या शहराचा माझ्या मतदारसंघाच्या विकासासाठी मला निधी पाहिजे आणि ते देता मला.
अशी कोणती नीती वापरतात तुम्ही की त्यांना निधी मिळत नाही, तुम्हाला निधी मिळतो?
भैया
आता हे बघा, पूर्वी मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली होती की जेव्हा मी नवीन निवडून आल्यानंतर मला त्यावेळेस मुख्यमंत्री फडणवीस साहेब होते, त्यांनी बोलावला आणि त्यांनी मला विचारला की आमदार साहेब आता तुमचं काय धोरण राहील, आम्हाला तुम्ही सपोर्ट करणार का जे काँग्रेस वाले वगैरे आहे, तेव्हा महाविकास आघाडी अस्तित्वात आली नव्हती, तर तुम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादीला मदत करणार. तर मी त्यांना स्पष्ट सांगितलं की साहेब, आमचे जे बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब आहेत त्यांनी आम्हाला स्पष्ट आदेश केलेला आहे की आम्ही तटस्थ राहायचं, आम्हाला कोणालाच मदत करायची नाही. तर त्यांनी मला विचारलं का जर काँग्रेस आणि राष्ट्रवादीवाल्यांनी तुम्हाला भरपूर मदत केली आर्थिक किंवा दुसरी, तर तुम्ही त्यांना मदत करणार का? तेव्हा पण मी त्यांना स्पष्ट सांगून दिला, मला कोणी किती लोभ देव, किती लालच दिला तरी पण आम्ही तटस्थ राहणार. आणि त्यावेळेस फडणवीस साहेबांनी माझी पाठ थोपटली की तू इमानदार माणूस आहे, तुझे जे काही काम असतील तू घेऊन ये, मी करून देतो.
म्हणजे येणाऱ्या विधानसभेला फडणवीस साहेब तुम्हाला मदत करतील?
नाही, हे बघा, कोणीही आपला आपला पक्षाची मदत करतो. आणि आता तर त्यांना हे पडलेली आहे की इथून माझ्यासमोर कोणाला उभा करायचा त्यांना अजून उमेदवार सापडत नाही आहे.
भैया, एक प्रश्न असा आहे, समाजवादीचे जे आहेत इर्शाद भाई, त्यांनी तुमच्यावर आरोप केला आहे की बुवा 500 कामं बोगस आहे तुम्ही केलेले, दर्जा नाही त्या कामांना.
आता हे बघा, तुम्ही सांगताय त्या इर्शाद कुठला तो ओसाणपूरचा जागीरदार, त्यांनी माझ्यावर टीका केली.
पत्रकार परिषदेत केलाय.
आता माझ्यावर जर कोणी टीका केली नाही तर तो पुढे कसं काय जाईल? हा, आता हा अनिल गोटे हा झोपलेला होता 5 वर्ष, त्याला कोणीच विचारलं नाही, पण फक्त प्रसिद्धी मिळवण्यासाठी ते माझ्या विरुद्ध टीका करताय आणि माझ्या विरुद्ध बोलताय. आता काल पण ते आपला सतीश महाले तो माझा लहान भाऊ, त्यांनी माझ्या विरुद्ध टीका केली आणि ते ठराव उपमहापौर होते त्यावेळेसचा आहे. अरे बाबा ठीक आहे, त्यावेळेस सर्वे सर्वा म्हणजे कदम बांडे होता, हे आपल्याला चांगल्या प्रकारे माहीत आहे. आणि महापौर आता जे आमची वहिनी जे आता पूर्वी राष्ट्रवादीत होती, आता भाजपवाशी झालेली आहे, ती महापौर होती. आणि पूर्ण महासभा चालवायचा आणि रुलिंग द्यायचा अधिकार महापौरांना असतो. हां, उपमहापौर तर एक रबरी स्टॅम्प म्हणून बसतो, बरोबर, आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे माहीत आहे. तर त्या राजू बाबाचा आदेश होता की धुळेकरांची जे घरपट्टी 36 पटीने 36% वाढवण्यात यावी. आणि त्यावेळेसचे जेवढे आता भाजपवासी झालेले राष्ट्रवादीचे नगरसेवक त्यांनी समर्थन दिला, महापौरांनी त्याला मंजुरी दिली आणि तुम्ही माझ्यावर कशाला टाकता रे दादा?
ओके. महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाने 25 ऑगस्टला होणारी राज्य लोकसेवा पूर्वपरीक्षा रद्द करण्याला 15 दिवस झाल्यानंतरही MPSCची तारीख जाहीर न झाल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये नैराश्याचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान 25 ऑगस्टला होणारा राज्य पूर्वपरीक्षेत कृषी विभागाच्या 258 पदांचा समावेश करण्याची मागणी करत स्पर्धा परीक्षार्थींनी पुणे येथे ठिय्या आंदोलन केलेले होते. त्यामुळे 22 ऑगस्टला परीक्षा पुढे ढकलण्याचा निर्णय MPSCला चौथ्यांदा घ्यावा लागला. त्यामुळे विद्यार्थ्यांचे नियोजन कोलमडलेले आहे. शिवाय परीक्षा अशा लांबत असल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये नाराजीचं वातावरण तसेच विद्यार्थ्यांना आर्थिक फटका सहन करावा लागत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार करून लवकरात लवकर परीक्षा घेण्याचा निर्णय घ्यावा अशी मागणी युवा सेना उपजिल्हा प्रमुख तथा विस्तारक कुणाल कानकाटे व महानगर प्रमुख मनोज जाधव यांच्या वतीने करण्यात आलेले असून या संदर्भात धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदनही देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी युवा सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
लोकसेवा आयोगाकडनं 25 ऑगस्टला होणारी जी एक्झाम होती ती एक्झाम 22 ऑगस्टला कृषी सहाय्यक पदासाठी वाढीव पदासाठी रद्द करण्यात आली. पुण्याला ते आंदोलन करण्यात आलं होतं विद्यार्थ्यांचं. त्या संदर्भात आज धुळे जिल्हा युवा सेनेच्या वतीने कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आलं. 22 ऑगस्टला रद्द झालेली परीक्षा अजूनपर्यंत MPSC आयोगाने परीक्षेची नवीन तारीख डिक्लेअर केली नाही. येणाऱ्या काही दिवसात महाराष्ट्राचं निवडणूक आहे, आचारसंहिता लागेल, पुढील सरकार कोणतं येतं काय येतं, परीक्षा अजून पुढे ढकलली जाईल. ज्या काही विद्यार्थ्यांचा वयाचा विषय आहे ते बाद होण्याची शक्यता आहे. वाढत्या वयाबरोबर विद्यार्थ्यांचा उपजीविकेचा सुद्धा प्रॉब्लेम आहे. त्याचप्रमाणे हे जे विद्यार्थी आहेत यांचं नैराश्यातून जातं, परिवारात डिस्टर्ब करतं, मानसिक दबावाला ते बळी पडतात. त्यामुळे आम्ही कलेक्टर साहेबांना विनंती केली आहे की हा जो काही विषय आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची एक्झाम लवकरात लवकर ती तारीख डिक्लेअर करावी, जेणेकरून आचारसंहितेचा त्रास या विद्यार्थ्यांच्या परीक्षेला होणार नाही आणि परीक्षा लवकरात लवकर देऊन या विद्यार्थ्यांना न्याय द्यायचा. या विद्यार्थ्यांना जर लवकरात लवकर न्याय देण्यात आला नाही तर युवा सेना युवा सेना स्टाईलने आंदोलन करेल आणि विद्यार्थ्यांसाठी सदैव युवा सेना तत्पर राहील. एवढीच आम्ही येथे बोलून माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समाजवादी पार्टीचे नेते इर्शादभाई जागीरदार यांच्या सहखर्चातून तसेच कैलासभाऊ चौधरी यांच्या मार्गदर्शनाने धुळे शहरातील देवपुरातील एकदंत प्रतिष्ठान अभियंता नगर परिसरात बोरवेलचा शुभारंभ परिसरातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते आज करण्यात आला. दरम्यान यावेळी समाजवादी पार्टीचे नेते इर्शादभाई जागीरदार, विधानसभा क्षेत्र प्रमुख कैलासभाऊ चौधरी, नरेंद्रभाऊ चौधरी, महेंद्र शिरसाट, निखिल पाटील, संजय अहिरे, समीर खान, गणेश धुळेकर, सोहेल काजी, सलमान खान, राज चौधरी, वंदना केदार, शरद शिंपी यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने आजच्या या बोरवेलच्या शुभारंभ प्रसंगी उपस्थित होते.
आज रोजी समाजवादी पक्षाचे नेते इर्शादभाई जागीरदार व तसेच कैलासभाऊ चौधरी माजी स्थायी समिती सभापती यांच्या हस्ते आज इथं अभियंता नगर परिसरामध्ये बोरिंगचा कार्यक्रम, बोरिंग करण्याचा हे कार्यक्रम घेण्यात आला आहे. तरी इर्शादभाईंकडनं धुळे शहरामध्ये 250 बोरवेल करण्यात आले आहेत. तसेच आज अभियंता नगरमध्ये पण त्यांच्या हस्ते व त्यांच्या सहयोगाने आज बोरिंगचा कार्यक्रम घेण्यात आला आहे. तरी सर्व अभियंता नगरच्या नगरवासियांच्या वतीने मी त्यांचं व कैलास भाऊंचं खूप खूप आभार व्यक्त करतो.
धुळे शहरातील देवपूर प्रभाग क्रमांक 2 बडगुजर कॉलनीतील शिवतेज व स्वामी कुटे मित्र मंडळातर्फे गेल्या 6 वर्षांपासून या प्रभागात गणेश उत्सव साजरा केला जात आहे. दरम्यान यावर्षी गणरायाच्या आरतीचा मान धुळे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा सौ धरतीताई देवरे, आमदार कुणालबाबा पाटील यांच्या धर्मपत्नी सौ अश्विनीताई पाटील यांना देण्यात आला होता. दरम्यान यावेळी त्यांच्या समेत परिसरातील महिलांना देखील भगवे फेटे बांधून आरतीचा मान देण्यात आला. शिवाय शिवतेज गणेश मित्र मंडळातर्फे दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी भंडारा महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिवतेज गणेश मित्र मंडळाचे निमंत्रक स्वामी कुटे यांच्यासह योगिताताई कुटे, प्रतिभाताई पाटील, मनीषाताई पाटील, नूतनताई पाटील, ज्योतिताई शिंपी, कविताताई पाटील, पूजाताई महाजन, शशिकलाताई पाटील, पूजाताई नागमोती, दक्षताताई चौधरी, निर्मलाताई पारख यांच्यासह परिसरातील नागरिक व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी स्वामी संजय कुटे, शिवतेज मित्र मंडळ देवपूर धुळे. गेल्या 6 वर्षापासून आम्ही खूप वेळ म्हणजे गणपती असो, नवरात्री असो, विविध सामाजिक कार्य असो, हे आम्ही करत असतो. नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. त्या ठिकाणी प्रमुख पाहुणे जिल्हा परिषद अध्यक्ष धरतीताई देवरे व धुळे ग्रामीणचे आमदार यांच्या मिसेस अश्विनीताई पाटील यांच्या उपस्थितीत 551 महिलांची फेटा घालून आरती करण्यात आली. सोबत महाप्रसादाचाही कार्यक्रम आयोजित केला आहे. संपूर्ण नागरिक प्रसादाचा लाभ घेतात. नवसाला पावणारा गणपती असे म्हणले जाते.
3-4 वर्षापासून गणपती बाप्पांच्या आरतीसाठी इथे येत आहे. मी सर्वप्रथम सगळे जे मंडळांचे यंगस्टर आहे त्यांच्या मनापासून कौतुक करते, कारण तो फक्त गणपती दादाची इथे मूर्ती स्थापना करत नाही, तर त्याच्या मागे त्यांची बुकिंग, डेकोरेशन, त्यांच्या आरती, नेहमी कोणाच्या आरतीला बोलवायचं, सगळं पूर्ण नियोजन हे मुलं खूप चांगल्या पद्धतीने करताय. त्याबद्दल मी पूर्ण युवकांचे आणि दादांच्या मनापासून कौतुक करते. आणि कौतुक करते. आणि आज या ठिकाणी भरपूर महिला दिसत आहे. मी सगळ्या महिलांना विचारते, आपल्या लाडली बहीणच्या योजनाच्या खात्यात पैसे मिळाले आहे का? नक्की नाही? ज्यांना मिळाले नाही त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरायचा आहे आणि प्रोसिजर करा आणि नक्कीच आपल्या खात्यात लाडकी बहीणच्या योजनाचे आपल्याकडे पैसे पडणार आहे. आपण सगळे आज मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्रींचे लाडकी बहीण झालो आहे, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून धन्यवाद करते आणि कौतुक करते. आणि आज या ठिकाणी मला नेहमी या ठिकाणी आरतीसाठी बोलवतात, त्याबद्दल मी मंडळांचे पण मनापासून खूप खूप धन्यवाद करते.
याचबरोबर स्वाभिमानी न्यूज चॅनलचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढील प्रसारणात. तोपर्यंत नमस्कार.